येवला शहरातील बुरुड गल्ली येथील शेकडो वर्ष जुने असलेले रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात श्री स्वकुळ साळी समाजाच्या वतीने जिव्हेश्वर पाणपोईचे उद्घाटन व्यंगचित्रकार प्रभाकर झळके सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वकुळ साळी समाज ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य, समाज बांधवांसह भक्तगण उपस्थित होते.
आमच्या येवल्यातल्या सकूळ साळी समाजातर्फे हे एक गणपतीचं फार प्राचीन मंदिर आहे. ह्या मंदिराच्या इथे ज्या रस्त्यावर हे मंदिर आहे, हा आहे वाहतुकीचा रस्ता आहे. मंगळवारी आठवडे बाजार इथे भरतो. येण्या जाणाऱ्यांना तहान लागते, त्यांना पाणी पिण्याची व्यवस्था सोय व्हावी म्हणून इथल्या या सकूळ समाजातर्फे या तरुण कंपनीने ही व्यवस्था केलेली आहे. पृथ्वीवर सगळ्यात जास्त जमिनीपेक्षा पाणी जास्त आहे. पाण्याला एक पर्यायी शब्द अनेक आहे, त्यातला महत्त्वाचा शब्द म्हणजे जीवन हा एक पर्यायी शब्द आहे. आणि खरोखर पाण्याशिवाय जीवन नाही. पाणी जर नसेल तर मनुष्य जगू शकत नाही. एवढंच नाही तर पाणीमुळेच निरनिराळ्या वनस्पती जे जिवंत राहतात. तर पाणी हे फार महत्त्वाचं आहे. तर त्याला जीवन हा जो पर्यायी शब्द आहे हा योग्य आहे. या तरुण मंडळीला, या मंडळ अध्यक्षांना मी मोठा धन्यवाद देतो की त्यांनी हे पाणपोई सुरू केली याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. साळी समाजाच्या वतीने हा जिव्हेश्वर पानपोईचा आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. तर याच्यामध्ये जे लोक राहतात, रस्त्याने जाणारे येणारे आसपासचे नागरिक, तर यांच्यासाठी आम्ही ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जो उन्हातून जातो आणि तहान लागते त्याला आजूबाजूला शक्यतो पाणी मिळत नाही आणि पाण्याची बाटल्या प्लॅस्टिकला पर्याय म्हणून आम्ही डायरेक्ट ही सुविधा हे करून दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून लोक डायरेक्ट येऊन पाणी पितील आणि बाटल्यांचा पण खच पडणार नाही, जेणेकरून पर्यावरणात हानी पोहोचणार नाही.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.